नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत गाव उंबरवाडी, कोतवडे, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि मित्रांनो, आजची ही जबरदस्त नद्या लावून असलेली प्रॉपर्टी, जागेचं क्षेत्रफळ आहे 52.60 गुंठा. आणि मित्रांनो, प्रॉपर वाडी वस्तीमध्ये असलेली, किंबहुना अगदी मार्केटच्या जवळ असलेली आजची ही प्रॉपर्टी आहे. 100% माती स्वरूपाचा प्लॉट आहे आणि आजच्या या प्लॉटमध्ये तुम्हाला छानपैकी नारळाची झाडं देखील पाहायला भेटतील. मित्रांनो, तुम्हाला जर कोकणामध्ये नदीलगत एखादी जागा पाहिजे असेल आपल्या हक्काच्या घरासाठी किंवा तुम्हाला इको टुरिझमसाठी, फार्म हाऊससाठी एखादं प्लॉट पाहिजे असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. आता पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, कोकणामध्ये अशी एक जागा शोधताय जी असेल नदीला लागून आपल्या फार्म हाऊससाठी, तर आजची प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी. मित्रांनो, खाली जी पाहतात, समोर जी पाहतात तीच आहे आपली प्रॉपर्टी 52.60 गुंठ्याची. 52.60 गुंठ्याची शेत जमीन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे आणि प्रॉपर डांबरी रस्ता लागून वाडी वस्तीच्या अगदी जवळ असली आजची ही जागा. आता या ठिकाणी वाडी वस्ती किती जवळ आहे हे मला पुन्हा सांगावं लागेल असं वाटत नाही आहे, कारण ड्रोनच्या माध्यमातून आपण बघितलातच की प्रॉपर वाडी वस्तीमध्ये कोतवडे या गावामध्येच आजची ही प्रॉपर्टी आहे. पूर्णपणे मातीचा प्लॉट आणि टेबल प्लॉट ह्या ठिकाणी तुम्हाला मिळून जात आहे. या जागेमध्ये साधारणपणे 18 नारळाची मोठी झाडं आहेत ज्यातून तुम्ही छानपैकी उत्पन्न घेऊ शकता. या व्यतिरिक्त 2 ते 3 फणसाची झाडं आहेत आणि पाण्यासाठी म्हणाल तर विहीर देखील या जागेमध्ये तुम्हाला मिळून जात आहे. लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारीच उपलब्ध आहे आणि डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे. मित्रांनो, अजून एक या जागेचं वैशिष्ट्य आहे म्हणजे ज्या गावामध्ये ही प्रॉपर्टी आहे अर्थात कोतवडे, तर कोतवडे गाव किंवा ही जी जागा ही प्रॉपर्टी आहे ती आरे वारे समुद्र किनाऱ्यापासून मोजून 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे बीचपासून अगदी जवळ 5 किलोमीटरवर तुम्हाला आरे वारे बीच मिळून जात आहे. त्यामुळे तुम्हाला वाटल्यास आपल्या फार्म हाऊस बांधल्यानंतर आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसोबत तुम्हाला समुद्रावर जायचं असेल तर मोजून एक हार्डली 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण आरे वारे बीचवर जाऊ शकता. इतक्या जवळ ही आजची प्रॉपर्टी आहे. समोर जी आपण पाहता ती आपली विहीर आहे. साधारणपणे 10 फूट गेरीची विहीर आहे आणि वर्षाच्या 12 महिने चांगलं उत्तम पाणी या विहिरीमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, कोतवडे मार्केटच्या अगदी जवळ म्हणजे 100 मीटरवर आपली ही जागा आहे, प्रॉपर्टी आहे. डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे, जो आपण सुरुवातीला बघितलातच. आपल्या या प्रॉपर्टीमध्ये 80 लोड बांधकामाचा घर बांधकामाचा चिरा जो आहे हा जागा मालकांनी ऑलरेडी उतरवून ठेवलेला आहे. त्यामुळे इथे येऊन तुम्हाला प्लॉट परचेस करायचे आहे आणि घर बांधायचे, फार्म हाऊस बांधायचे. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी ही नदीला लागून असल्या कारणाने या जागेमध्ये तुम्हाला एखादा इको रिसॉर्ट, होमस्टे यासारख्या गोष्टी करायच्या असतील तरी देखील आपण या पद्धतीने नक्कीच वर्कआउट करू शकता, कारण टुरिझमसाठी अतिशय उत्तम प्रकारचा स्पॉट आहे. कारण आरे वारे बीच मगाशी सांगितल्याप्रमाणे हार्डली 5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि ज्या ठिकाणी तुमचे गेस्ट राहणार आहेत ती प्रॉपर्टी जर नदीला लागून असेल, नारळी पोफळीच्या वाडीमध्ये, वाडी वस्तीमध्ये आणि निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असेल तर नक्कीच तुमचा होमस्टे हा उत्तम चालणार आहे. गणपतीपुळे देवस्थान आपल्या या प्रॉपर्टीपासून एक्झॅक्टली 12 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मगाशी मी बोललो आरे वारे बीच 4 किलोमीटरच्या अंतरावरती. पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणाल तर 100 मीटरवर कोतवडे गावचा बसस्टॉप आहे आणि रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. प्रॉपर वाडी वस्तीमधला आजचा हा नदिया लागून असलेला 52.60 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर या व्हिजिट करा आणि आपला हक्काचा कोकणामधला प्लॉट बुक करा आपल्या फार्म हाऊससाठी. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची नदीलगतची प्रॉपर्टी जी आहे 52.60 गुंठ्याची, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल मालकी अशा प्रकारची प्रॉपर्टी आहे. डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे. मार्केट हार्डली 100 मीटरच्या अंतरावरती आहे. आणि या व्यतिरिक्त मगाशी बोललो त्याप्रमाणे तुम्हाला या जागेमध्ये इको रिसॉर्ट, होमस्टे यासारख्या गोष्टी करायच्या असेल तर त्यासाठी अतिशय उत्तम असा आजचा प्लॉट आहे. हा जो प्लॉट आहे हा शेत जमिनीचा प्लॉट आहे, ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, प्रॉपर वाडी वस्तीमध्ये छानपैकी हक्काचा ॲग्रिकल्चर प्लॉट जो असेल वाडी वस्तीमधला तुम्हाला पाहिजे असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, या गावामध्ये, कोतवडे या गावामध्ये जो NA प्लॉटचा दर चालू आहे तो साधारणपणे 4 लाख रुपये गुंठा वगैरे आहे. हा आहे शेतजमिनीचा प्लॉट, ॲग्रिकल्चर प्लॉट, त्यामुळे ह्याचं व्हॅल्युएशन नक्कीच कमी आहे. या 52.60 गुंठा प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 60 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. बस स्टॉप प्लॉटला लागून आहे. रत्नागिरी रेल्वे स्थानक साधारणपणे इकडनं अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे आणि वाडी वस्तीच्या जवळचा आजचा हा प्लॉट आहे. तुम्हाला मित्रांनो हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे, ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून तो ग्रुप आपण जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.